गाईज, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मी आहे रजिता. तर आज मी रेसिपी बनवणार आहे दुधी भोपळ्याची. तर हे दुधी भोपळा घेतले आणि ते अर्धा किलोचं आहे आणि आज ती रेसिपी बनवणार आहे. त्यामध्ये चण्याची डाळ घालून बनवणार आहे. ही चण्याची डाळ घेतलेली आहे, काल रात्री भिजवून ठेवले होते. तर आता ही चण्याची डाळ मी दुधी भोपळ्यामध्ये घेणार आहे. त्याचबरोबर कांदा, लसूण, मिरची, टमाटर, कढीपत्ता, कोथिंबीर, त्याचबरोबर मसाल्यामध्ये हिंग पावडर, जिरं, लाल मसाला पावडर, हळदी, धने पावडर आणि मीठ. ते सर्व मी सामग्री घेतलेली आहे. बनवण्याच्या आधी ज्यांनी मला कमेंट केलं होतं की ताई गवारची भाजी किंवा दुधी भोपळा, लाल भोपळ्याची भाजी रेसिपी बनवून दाखवा, असं कमेंट केलं होतं, तर त्यांचं खूप खूप आभारी आहे. त्यांनी माझी रेसिपी पाहिली आणि त्यांनी मला त्या रेसिपीवरती कमेंट केलं. तर अशीच माझी रेसिपी पाहत राहा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर खूप खूप मनापासून सर्वांचा आभार आहे जे माझी रेसिपी पाहतात. तर आता मी बनवायला सुरुवात करते. आता हे दुधी भोपळा साफ करून त्याला बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर त्याला मी पटापट कट करून घेते. आता हे मी दुधी भोपळा असे कट करून घेतले, छोटे छोटे तुकडेमध्ये कट करून घेतले. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर आता इथे एक मी कुकर घेतलेला आहे. आता इथे एक कुकर घेतला, त्यामध्ये तेल सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जिरं घालायचं आहे. एकदम साधी रेसिपी आहे, एकदम झटपट बनणारी. त्याचबरोबर कढीपत्ता, लसूण, गॅस स्लो ठेवलाय. लसूण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता त्यानंतर कांदा घालायचे, त्याआधी हिंग पावडर घालायचे आणि कांदा. आलं घ्यायचं असेल तर आलं घेऊ शकता थोडंसं. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यामध्ये आता मिरची घालते. दोन मिरची घेतली होती. लाल मसाला थोडासाच घेतलेला आहे, कारण मिरची घेतली असल्यामुळे लाल मिरची लाल मसाला थोडासा घेतलेला आहे.
भाजी कुकरमध्ये बनवते, पटकन बनेल, लवकर शिजेल. तुम्हाला अगर कढईमध्ये शिजवायचे असेल तर शिजवू शकता, बनवायचे असेल तर. आता एक कांदा परतून घेते, त्यामध्ये चण्याची डाळ घालून घेते. कांद्याबरोबर बरोबर चण्याची डाळ सुद्धा शिजेल. चण्याची डाळ घालून बनवलं तर भाजी छान लागते, टेस्टी लागते आणि ज्यांना आवडत नाही त्यांना सुद्धा खायला टेस्टी लागतं, आवडीने खातात भाजी. ज्यांनी ज्याला आवडत नाही त्यांना सुद्धा ही भाजी आवडते. माझ्या घरी मी हे सर्व खात नाही, दुधी भोपळा, काळा भोपळा, पण त्यांना मग अशा पद्धतीने बनवायला लागते. आता कांदा छानपैकी तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे, व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. त्यानंतर हळदी, बाकी सर्व धने पावडर आणि मीठ, ते सर्व मसाले घालून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. आता त्यामध्ये दुधी भोपळा घालायचे. दुधी भोपळा सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे टमाटर. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आता. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची.
आता हे सर्व घालून भाजी शिजवायला ठेवायचे. तीन चार शिट्टी द्यायचे तिला भाजीला. दुधीची भाजी, दुधी भोपळ्याची भाजी असं असं छानपैकी परतून घ्यायचं. आता हे परतून घेतलेलं आहे. आता त्याला झाकण लावून शिट्टी द्यायला ठेवायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि आता तीन चार शिट्टी द्यायला ठेवायचं आहे. तर आता पाच दहा मिनिटानंतर तुम्हाला भेटते. आता दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघूया भाजी शिजली की नाही शिजली. बघूया चण्याची डाळ शिजली की नाही. शिजलेली आहे. तसे छानपैकी झालेले दुधी भोपळ्याची भाजी.
सगळं नरम आहे.
तशी पटकन झटपट बनली आहे दुधी भोपळ्याची भाजी. जास्त टाइम सुद्धा नाही लागत. त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. तर अशी बनवून घ्यायची आहे भाजी. सुकी भाजी बनवायची. मी तर सुकी भाजी बनवली. तशी छानपैकी झालेली भाजी. आता ही तुम्हाला काढून दाखवते कशी झालेली आहे. आणि गवारची जी भाजीची रेसिपी मी अगोदर बनवलेली आहे, रेसिपी लिस्टमध्ये जाऊन ती पहा गवारची भाजीची. बस तशी बनलेली आहे दुधी भोपळ्याची भाजी, चणा डाळ घालून बनवलेली आहे. एकदम स्वादिष्ट आणि टेस्टी बनलेली आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. तर ही रेसिपी कशी वाटली गाईस कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.